ओके, आता बघा उदाहरण काय दिलं आपल्याला, खूप महत्वाचं उदाहरण आहे. त्रिकोण एबीसी मध्ये बीडी हा कोन एबीसी चा दुभाजक आहे. हा बीडी बघा, बीडी काय काय करतो, हा जो कोन एबीसी म्हणजे हा बी कोन, हा बी कोनचं दुभाजक करत आहे. म्हणून एडीसी म्हणजे एडीसी हे एकरेषीय आहे. पुढे काय दिलं आहे तर रेख डीई समांतर बाजू बीसी, म्हणजे जो डीई आहे ना हा बाजू बीसी ला समांतर आहे. म्हणजे जो डीई आहे किंवा याला आपण ईडी पण म्हणतो, हा बीसी त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर आहे. म्हणून एईबी जसं एडीसी आहे त्याच एकरेषीय, त्याच प्रकारे एकरेषीय आहे एईबी सुद्धा आहे. मग सिद्ध काय करा म्हणते तर एबी छेद बीसी, ए बी छेद बीसी म्हणजे एबी छेद बीसी आणि पुढे आहे एई छेद ईबी, एई छेद ईबी. तर या ठिकाणी आपल्याला हे जे उदाहरण आहे, उदाहरण आपल्याला जे दोन गुणोत्तर सिद्ध करायला लावले आहे, हे दोन गुणोत्तर सिद्ध करण्यासाठी आपल्याला दोन प्रमेयाचा आधार घ्यायला लागणार आहे. पहिलं काय दिलं आहे तर आपल्याला इथे दिलं आहे बीडी हा कोन एबीसी दुभाजक आहे. दुभाजक म्हणजे कोन दुभाजकाच्या प्रमेयाचा आधार घ्यायला लागेल पहिल्यांदा. दुसऱ्यांदा घ्यायला लागेल काय म्हणते की रेख डीई समांतर बाजू बीसी, म्हणजे त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी एक रेषा आहे, म्हणजे इथे आपण आधार घेणार प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा. मग सोडवाचं काय दिला पहिले त्रिकोण एबीसी मध्ये, त्रिकोण एबीसी मध्ये, या त्रिकोण एबीसी मध्ये काय दिलं आहे तर बीडी हा कोन एबीसी चा दुभाजक आहे. बीडी हा कोन एबीसी चा दुभाजक आहे. ठीक आहे, ओके. मग त्यानंतर काय करायचं तर प्रमेय कोणता आहे, कोन दुभाजक म्हटलं तर कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, म्हणून कोन दुभाजकाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार. ठीक आहे, आता गुणोत्तर तयार करायचे कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, तर गुणोत्तर कसं तयार होईल, एबी छेद बीसी, म्हणून एबी छेद बीसी बरोबर एडी छेद डीसी.
AD छेद DC. याला आपण म्हणूया क्रमांक 1. झालं, पहिलं गुणोत्तर तयार झालं कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार. आता दुसरं गुणोत्तर तयार करायचं आहे, ते कोणतं? प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार. मग आता प्रमाणाच्या मूलभूत प्रमेय आपण येथे केव्हा वापरणार? जेव्हा आपण एक रेषा त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर दाखवणार. आपल्याला दिलेलं आहे रेख DE समांतर बाजू BC. ठीक आहे. म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार, प्रमाणाचे मूलभूत प्रमेयानुसार, ठीक आहे, प्रमाणाचे मूलभूत प्रमेयानुसार. आता प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार आपण गुणोत्तर तयार कसं करतो? तर हे जे दोन बाजू आहेत त्रिकोणाच्या, त्या दोन बाजूंचे गुणोत्तर आपण घेतो, म्हणजे AE छेद EB आणि AD छेद DC. AE छेद EB बरोबर AD छेद DC. ठीक आहे, याला आपण म्हणूया क्रमांक 2. मग आता मग 1 आणि 2 यामध्ये काय दिसतं आपल्याला? 1 व 2 वरून, ठीक आहे, 1 व 2 वरून काय दिसतं आपल्याला? तर बघा, आपल्याला काय सिद्ध करा म्हणते, AB छेद BC, AB छेद BC इथे आहे, ठीक आहे, आणि AE छेद EB, AE छेद EB इथे आहे. मग हे दोन्ही काय समान आहे म्हणते, हे दोन्ही गुणोत्तर हे समान आहे म्हणते. मग आता हे दोन गुणोत्तर समान होत आहे का 1 आणि 2 वरून बघा, तर AE छेद BC हे केवढं आहे? AD छेद DC एवढं आहे. आणि इथे काय म्हणते, AE छेद EB केवढं आहे? तर AD छेद DC. म्हणजे दोन्ही गुणोत्तर केवढे आहे? तर AD छेद DC एवढे आहे. मग आता हे दोन्ही गुणोत्तर जर का AD छेद DC एवढे आहे, म्हणून मग हे दोन्ही गुणोत्तर एकामेकासोबत बरोबर आहे, म्हणजे समान आहे. ठीक आहे, म्हणून 1 व 2 वर आपण म्हणू शकतो का AB छेद BC, AB छेद BC बरोबर AE छेद EB. ठीक आहे, म्हणजे हे दोन्ही गुणोत्तर समान आहे, आपल्या समान हे आहे दाखवायचं होतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडवू शकतो 2 मार्काला.